गोष्ट आहे म्हणजे पहिली माझी भेट ही चौकुळवासियांची झाली, कारण त्यांनी आज आंदोलन केलेलं होतं. आणि जी काल मुख्यमंत्री महोदयांच्यावर मीटिंग झाली ज्याच्यामध्ये संपूर्ण गावाला जमीन वाटण्याचा निर्णय झाला आणि त्यांचं आणि आंबोलीची दोघांची मागणी वेगवेगळी होती. आंबोलीची मागणी होती की प्रत्येकाच्या नावावर स्वतंत्र सातबारा व्हावा आणि चौकुळवासियांची मागणी होती की आमचा सातबारा एकत्र असावा. तरी दोन्ही प्रश्न आम्ही वेगवेगळ्या तऱ्हेने, आंबोलीचा तर सोडवलेला आहे, चौकुळचा सोडवत असताना तो कॉमन सातबारा त्यांचा राहील आणि त्यांचे एकत्र नावं सगळी राहतील अशा तऱ्हेचे सातबारा हे आमच्याकडे खाली जी गावं आहेत, दोडामार्ग तालुक्यामध्ये आहेत, सावंतवाडी तालुक्यामध्ये आहेत, तिथं अशा तऱ्हेचे सातबारा आहेत की संपूर्ण गावामधली जेवढी कुटुंब असतील त्यांचा एकच एकत्रित सातबारा आहे. आंबोलीला विभागणी करून जेवढी जमीन आहे, अधिक जी जमीन वन खात्याकडे गेलेली आहे, ही वन खात्याकडे गेलेली जमीन ही पस्तीस सेक्शन खाली गेलेली आहे. जमीन शासनाची असेल तरी त्याला पस्तीस सेक्शन लागत नाही किंवा जमीन ही संपूर्ण गावाची असेल तर होल्डिंग हे पस्तीस सेक्शन एवढं होल्डिंग होत नाही. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही नोटीस आहे, ही नोटीस चुकीची होती आणि त्या संदर्भात सहा सेक्शनची चौकशी होईल. आणि काल ज्यावेळेला आमची मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर मीटिंग झाली त्याच्यामध्ये हा सुद्धा विषय होता की वन खात्याचे ज्या पस्तीस सेक्शनच्या नोंदी वगळण्यात याव्या. वनसदृश्य आहे तिथं मालकी राहू शकते, परंतु पस्तीस सेक्शनला मालकी ही वन खात्याकडे जाते जी चुकीची आहे आणि त्याच्यामुळे ही जमीन आल्यानंतर त्याचं वाटप व्हावं असं आंबोलीवासियांचं म्हणणं होतं. आणि त्याच्यासाठीच आंबोली गेळे दोघांचा जी आर निघून सुद्धा हे वाटप झालेलं नव्हतं. आणि त्यांची मागणी रास्त आहे की एकदा जर फॉरेस्टकडे राहिली तर नंतर मग तो विषय थोडा मागे पडतो आणि मग त्या विषयाकडे लक्ष राहत नाही, कारण जमीन ऑलरेडी वाटप झालं असंच मग आपण त्याच्याकडे बघत राहतो. तर माझा आता प्रयत्न असा राहील की लवकरात लवकर हा वन खात्याची नोंद काढण्याचा प्रयत्न माझा राहील आणि ते एक महिन्याच्या आत सहा सेक्शनचे जे कागदपत्र आहेत ते कलेक्टरनी शासनाकडे पाठवावे आणि नंतर शासनाच्या स्तरावर आम्ही त्याचा पाठपुरावा करू. कालच्या मीटिंगमध्ये वनसचिवांनी असं सांगितलेलं आहे की हे चुकीने लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमच्या स्तरावर आम्ही हे कमी करून केंद्र शासनाला तसं कळवू. हे झालं तर ती प्रक्रिया थोडीशी लवकर होऊ शकेल. आचारसंहिता सुद्धा लागायची आहे, हे गृहीत धरून या लोकांना लवकरात लवकर न्याय द्यायला लागेल. आणि आपल्याला माहिती आहे की या संघर्षामध्ये पूर्वीच्या शासनाने अडीच वर्ष फुकट घालवली, स्टे दिलेला होता आणि मी वारंवार मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना भेटलो की हा स्टे उठवा, त्यांनी उठवला नाही. आणि नंतर तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडला आणि मग आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी हा स्टे उठवला. त्याच्यामुळे काल त्यांच्याच अध्यक्षतेखाली मिटिंग घेतलेली होती आणि आवश्यकता माझ्या एक लक्षात आलेलं आहे की आपण केवळ अधिकाऱ्यांवर विसंबून राहिलो तर मग त्यांना शंभर कामं असतात, मग हे काम मागे पडतं. त्याचा फॉलोअपसुद्धा मी स्वतः घेत राहीन आणि माझा एक ओ एस डी हा स्पेशली ह्याच कामासाठी राहील, तो या लोकांशी सातत्याने संपर्कामध्ये राहतील. आणि तुम्ही बघितलं तर ही सगळी एकमुखी गावं आहेत. काही लोकांचा गैरसमज करून देण्याचे काही लोक प्रयत्न करतात, कारण त्यांना काही लोकांना इलेक्शन लढवायचे असतात, त्यांना लोकांमध्ये गैरसमज करायचे असतात. परंतु आंबोली मी स्वतः सांगतो की अगदी घरगुती संबंध आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही मनामध्ये, आज मी चौकुळमध्ये गेलो होतो, त्या लोकांचं तेच म्हणणं होतं की आम-, आमचे जे संबंध आहेत, माझ्या घरातला प्रश्न सुटल्यासारखा माझा हा प्रश्न आहे. प्रश्न सुटलेला होता, त्याच्यामुळे मी काय लक्ष दिलेलं नव्हतं. आणि गेळेचे ग्रामस्थ ज्यावेळेला का-, का-, तिथं पालकमंत्री सुद्धा होते, त्यांना मी सांगितलेलं होतं की तुम्हाला नुसतीच जर सरकारी जमीन वाटायची असेल ताबडतोब वाटूया. आणि आज सुद्धा जी ऑर्डर घेतलेली नुसती सरकारी जमीन वाटायची घेतलेली आहे. म्हणजे मूळ जी त्यांची मागणी होती की वन खातं कमी केल्यानंतर जमीन वाटावी, हे तिथं सुद्धा मान्य झालेली नाही आहे. आणि दुसरं जे आहे की, अं, दुसरी जी समिती आहे जी माझ्या अध्यक्षतेखाली आहे, ती फक्त हे बघते की पुरेसे रस्ते सोडलेत की नाही, जेणेकरून आज मी समजा एकांना जमीन वाटली आणि उद्या त्यांना घर बांधायचं असेल आणि रस्ता नसेल तर त्यांना घराची परवानगी मिळणार नाही. एखादी समजा अंगणवाडी बांधायची असेल तर त्याच वाडीतली मुलं, छोटी छोटी मुलं लांब जाऊ शकत नाही, अंगणवाडीची इमारत तिथंच लागते, बालोद्यान तिथंच लागतं. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्यांचाच त्याला पाठिंबा आहे. आता माजी सैनिक आहे, त्यांच्यासाठी एखादी, अ, एक शहीद झालेले आहेत, त्यांचं एखादं स्मारक, स्मारकाला टेकून एखादं, अ, माजी सैनिकांसाठी सुविधा, तर दोनशे अडीचशे कुटुंब हे माजी सैनिकांची सुद्धा आहे, आंबोलीत सुद्धा आहेत, जशी चौकुळमध्ये आहेत तशी. तर त्यांची सुद्धा हे असते की आमच्यासाठी एखादं ठेवावं, तर ह्यांच्याशी चर्चा करून ते कुठे असावं. भय सैनिक भवन तर पाहिजेच, आंबोलीमध्ये पाहिजे, चौकुळमध्ये पाहिजे, पण ते कुठे असावं. त्याच्यानंतर पर्यटन हा या लोकांचा आत्मा आहे. म्हणजे आंबोलीला आज जो व्यवसाय होतो हा यातले साठ टक्के व्यवसाय हा पर्यटनावर होतो. परंतु जे पर्यटन आहे हे हजार रुपये, दोन हजार रुपये अशा भाड्याने खोल्या दिल्या जातात. आपण जर आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन आंबोलीला आणू शकलो तर दोन हजार रुपयाला किंवा पाचशे रुपयाला जाणारी किंवा दीड हजार रुपयाला जाणारी खोली हीच पाच पाच हजार रुपयाला जायला लागेल आणि त्यावेळेला ही लोकं फायद्यामध्ये येतील. आता मी, अ, जी ह्याची स्कीम आहे दुधाची, ही फक्त आंबोली चौकुळ गेळेसाठी का दिली आहे, तर याच्यामध्ये सगळ्यात जास्त दूध ह्या गायी देत असतात आणि त्यासुद्धा ए टू मिल्क मिळणार. पण त्यांच्याच नावाने जमीन नसली तर मग त्यांना अडचणी होते स्कीम घेण्यासाठी. याच्यासाठी एक इलाज असा काढलेला आहे की आंबोली चौकुळसाठी त्यांनी, अ, ग्रामपंचायतीचा जरी उतारा दिला तरी त्यांना ते गोठा आणि हे देण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे वेगळे निर्णय हे लोकांसाठी घ्यायला लागतील आणि लवकरात लवकर हा प्रश्न सोडवायला लागतील. आणि प्रश्न काय मी एकटा सोडवत नव्हतो, या सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. ते सुद्धा तुम्हाला सांगू शकतील की ज्या वेळेला कुटुंबांची संख्या काढायची होती त्यांच्यावरच जबाबदारी सोपवली, मी काय नाही केलं त्याच्यामध्ये ढवळाढवळ, सगळीकडे असंच केलं. आज चौकुला सुद्धा ठरलेलं आहे सातबारा कॉमन करायचा, पण, अ, तिथली कुटुंब ठरवायची जबाबदारी त्यांच्यावरच सोपवली आहे. शेवटी गावं एकमुखी चालणारी गावं आहेत. या गावांचं वैशिष्ट्य असं आहे की इथं भांडणं होत नाहीत, देवळात बसले की सगळे प्रश्न सुटतात आणि त्याच्यामुळे ह्या गावांचा विकास झाला पाहिजे. आणि मी कॅबिनेटला जे पत्र दिलं माझ्या समिती म्हणून, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामधलं एक पहिलं उदाहरण आहे की संपूर्ण गावाची जमीन एका वेळेला वाटली जाते, त्यावेळेला ती गावं आदर्श गावं ठरली पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांना लागणारे रस्ते, त्यांना लागणारं वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर, याच्यासाठी वेगळा खर्च हा शासनाने करावा.
आणि निश्चितपणे ती निधीसुद्धा मी त्यांना आणून देईन की जेणेकरून नुसतंच त्यांना जमीन देऊन भागणार नाही. जमिनीकडे जाणारे रस्ते असतील, त्यांना उद्या हॉटेल्स बांधायचे असतील, त्यांना शेती करायची असेल तर आधुनिक शेती कशी करायची, सगळ्यासाठी मदत करायला मी स्वतः बांधील आहे. म्हणजे आमदार आणि मंत्री म्हणून तर आहेच, पण व्यक्तिगत दीपक केसरकर म्हणून सुद्धा माझी बांधिलकी आहे. मी कधीही त्याच्यामध्ये शासनाच्या मदतीची वाट बघत नाही. थेट तिथं मी व्यक्तिगत माझे संबंध आहेत आणि ते व्यक्तिगत संबंध तसेच राहतात.